नमस्कार मंडळी, कसे आहात? मस्त ना? एन्जॉय करता ना लाईफला? नक्कीच एन्जॉय करायला पाहिजे. आणि आता मी खूप लोकांना सांगत आलोय, तर खूप सारे लोक चांगली चांगली मेसेजेस, कमेंट्स मला करतायत, कारण की तुम्ही खूप चांगला मेसेज देताय म्हणे, हसत राहा, एन्जॉय करत राहा. खरंच आपण हसलं पाहिजे, एन्जॉय केला पाहिजे लाईफचा, कारण की आयुष्य आपल्याला एकदाच मिळतं मित्रांनो. त्यामध्ये जेवढं तुम्ही चांगलं राहाल, हसत राहाल, तेवढंच तुमचं आयुष्य वाढतं. असं म्हणतात, हसण्याने आयुष्य वाढतं. तर मित्रांनो, आजचा आपला थोडासा टॉपिक आहे, छोटासा चुटकुला आहे आपल्याकडे आज. जिथं पिकतं तिथं विकत नाही. काय? जिथं पिकतं तिथं विकत नाही. तर याच्यावर काही किस्सा आहे माझ्याकडे मित्रांनो. आता मी राहतो जळगाव जिल्ह्याकडे, खानदेश भागात मी राहतो. तर तिकडे आता जसं आता आंब्याचं सीझन सुरू झालंय, सीझन संपण्याच्या आधी, म्हणजे आता सीझन संपेल, पावसाळा जसं जसं जवळ येतो तसं आंब्याचं सीझन संपत जातं असं म्हणतात. तर तिकडे बाजारपेठेमध्ये लोक जे काही बोलतात ना, तिकडचा एक किस्सा आहे. तिकडे एक माणूस बोलत होता, अरे गोड आहे गोड गाई रे गोड, अरे गोड आहे गोड गाई रे गोड, शेवटलं जेवण, शेवटचं जेवण, शेवटचं जेवण. मी एका दिवशी त्याच्याकडे गेलो, म्हटलं बाबा शेवटचं जेवण म्हणजे कोणाचं, तुझं का माझं? म्हणजे हे जेवण खाऊन डायरेक्ट वर का? अहो नाही हो म्हणे, आता हे सीझन संपतोय ना म्हणे, त्याच्यासाठी शेवटचे जेवण आहे. म्हटलं बाबा असं बोलशील तर तुझ्याकडे कोणी घेणार नाही. म्हटलं एखादा म्हातारा बिचारा आला तो तो म्हणेल त्याला अजून जगाची इच्छा आहे, आणि तो म्हणेल याच्याकडचं जेवण खाऊन तर शेवटचं जेवण म्हणजे वर जायचं का? मी त्याला म्हटलं असं नाही विकायचं, म्हटलं बाबा थोडंसं काहीतरी वेगळं करा, म्हटलं तुम्ही शेवटचं जेवण नका बोलू, म्हटलं या सीझनचं शेवटचं जेवण असं बोला. आता मला सजेशन द्यायची सवय आहे. असंच काही दिवसांपूर्वी कल्याण स्टेशनला मी एका माणसाला पाहिलं होतं, तो विकत होता, कल्याणचे कुरमुरे खुसखुशीत कुरमुरे, कल्याणचे कुरमुरे खुसखुशीत कुरमुरे. बिचारा दोन दिवसापासून कुरमुरे विकत होता, त्याचा कुरमुरा एकही विकला गेला नाही. आता मी त्याच्या समोर गेल्यावर तो मला म्हटला, अहो दादा म्हणे कुरमुरे विकलेच जात नाही म्हणे, घ्या म्हणे तुम्ही घेऊन जा म्हणे एवढे. म्हटलं बाबा कसं आहे, म्हटलं मला तर सध्या त्याची गरज नाही, म्हटलं माझ्या घरी ऑलरेडी कुरमुरे आहेत, पण म्हटलं तुम्ही दोन दिवसापासून एकही कुरमुरा विकला गेला नाही. म्हटलं कसं आहे, म्हटलं बाबा जिथं पिकतं ना तिथे विकतच नाही, काहीतरी वेगळं करावं लागतं. म्हटलं बोलणाऱ्याचे म्हटलं बोंड पण विकले जातात आणि न बोलणाऱ्याचे बनशी गहू पण कोण घेत नाही. तर काय म्हटलं जिथं पिकतं ना तिथे विकत नाही, थोडंसं वेगळं काहीतरी करा. म्हणे काय करू म्हणे वेगळं? म्हटलं कुरमुरे कुठून आणले म्हणे कल्याणवरून. म्हटलं तुम्ही कल्याणवरून आणले ना तर तुम्ही असं बोला नाशिकवरून, नाशिकचे कुरमुरे बोला. नाही म्हणे नाशिकचे कुरमुरे कसं बोलू म्हणे, मी तर कल्याणवरून आणले. म्हटलं लोकांना काय माहिती आहे तुम्ही नाशिकवरून आले का कल्याणवरून, तुम्ही बोला. म्हटलं मग तो बोलायला लागला, म्हटलं बोला असं बोला, नाशिकचे कुरमुरे खुशखुशीत कुरमुरे असं बोला म्हटलं. आता त्याने सुरू केलं सकाळी सकाळी, नाशिकचे कुरमुरे खुशखुशीत कुरमुरे, नाशिकचे कुरमुरे खुशखुशीत कुरमुरे, नाशिकचे कुरमुरे खुशखुशीत कुरमुरे. आता तो बोलत गेला बोलत गेला, लोक येत गेली, त्याचे कुरमुरे विकत गेले, सगळे कुरमुरे साफ फक्त दोन तासात. मी त्याच्या जवळच उभा होतो. बाबा म्हणे काय आयडिया दिली म्हणे, कुठल्या चक्कीचं पीठ खातोस? म्हटलं खानदेश.
म्हणे काय आयडिया म्हणे तुझी, म्हणे एक काम कर म्हणे, आज माझा पंधराशे रुपयाचा धंदा झाला म्हणे, दोन दिवसापासून माझी पोरं बाळं उपाशी होती, माझा चूल पेटलं नव्हतं, पण तुझ्यामुळे आज माझ्या घरात चांगलं काहीतरी जेवायला बनणार, हे घे दोनशे रुपये माझ्याकडून तुला बक्षीस. म्हटलं बाबा thank you. म्हटलं मी याचीच वाट बघत होतो. मित्रांनो, हा आता एक फनी किस्सा आहे. मी तुम्हाला एक पत्रकाराची गोष्ट सांगतो. म्हटलं एक पत्रकार, एक जर्नलिस्ट, त्याला बिचारायला दिवसभर टार्गेट दिलेलं असतं, त्या टार्गेट त्याला पूर्ण करायचं असतं की दिवसातून कमीत कमी निदान एक चांगली बातमी आणायची. आता अशाच एका पत्रकाराला मी पाहिलं, तो दिवसभर बिचारा खूप फिरला इकडे तिकडे, पण त्याला बातमी नाही भेटली. संध्याकाळी एकदम नर्वस होऊन घरी जातोय. त्याला बॉसने सांगितलंय उद्या जर बातमी नाही आणली तर तुझी ऑफिसमधून तुझी डायरेक्ट रिजेक्शनची बातमी येईल आता. ठीक आहे, टेन्शनमध्ये लोडमध्ये घरी चाललाय. बोलला बॉसने लय डोकं खाल्लं यार, आज काहीतरी वेगळं खातो. बॉसने डोकं खाल्लंय, त्याने दुकानावर गेला, एका पाव किलो चिकन त्याने घेतलं, चालला घरी. त्याला मध्येच एका कुत्र्याने अडवलं, भाऊ तुझ्या आधी चिकन मी खाणार. तो म्हणे बाबा खा, बॉसने डोकं खाल्लंय, तू चिकन खा. आता तो गेला, कुत्रा त्याच्या चिकनची पिशवी घेऊन. आता हा टेन्शन मध्ये बिचाऱ्याचं हृदय धडधड करताय, कुत्र्याच्या मागे पडतोय, कुत्रा पुढे हा मागे, कुत्रा पुढे हा मागे. थोड्या वेळाने कुत्र्याने पाहिलं, त्याला चावला, कचकच चावला, असा जीव याडला. बरे बापरे म्हणे आज तर दिवसच खराब आहे, बातमी पण नाही भेटली, चिकन पण गेलं, सगळंच गेलं म्हणे, काय करू म्हणे. आणि तो थोडासा शांत बसला. त्याला मी सजेशन दिलं, म्हटलं बघ थोडंसं उलट करायचं म्हणतं माणसाने. एका माणसाला मी आता सजेशन दिलं होतं, <laughs> नाशिकचे कुरमुरे कल्याणचे कुरमुरे. म्हणे तुमचं काय सजेशन आहे? म्हटलं बघ कसं आहे, कुत्रा तर माणसाला चावतोच, पण माणूस जर कुत्र्याला चावला तर काय होईल? बातमी बनव ना म्हटलं याच्यावर. मग त्याने बातमी बनवली, एका पाव किलो चिकनसाठी एका माणसाने कुत्र्याला चावलं, वाचा सविस्तर. तोच काय त्याच्या बापालाही वाचावं लागेल, वाचणारच लोक. मंडळी पटली का नाही माझे सजेशन्स? मी अशी सजेशन देत असतो, तुम्हालाही माझं सजेशन आहे, जर आवडलं असेल तर लाईक करा, कमेंट्स करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका बरं का, नाही तर तुमच्यासाठी नवीन सजेशन माझ्याकडे रेडी आहे. तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या, सुरक्षित राहा. Thank you so much.